सकाळी जुईला जाग आली तेव्हा कालचा पूर्ण दिवस कुठल्यातरी मेडिसिनमुळे ती झोपूनच राहिली होती. आत्ता तिला खूप लो फील होत होतं. तिने उठून आसपास पाहिलं आणि आता तिला पुन्हा एकदा सगळं आठवलं. प्रेग्नन्सी किट आणि त्याचा रिझल्ट आणि मग तिचं बेहोश होणं. तिला पुन्हा एकदा हुंदका आला की उशीवर डोकं ठेवलं आणि मनसोक्त रडू लागली. तेवढ्यात दरवाजा वाजल्याचा आवाज आला आणि त्या दिशेला पाहिलं. अविनाश आतमध्ये येत होता. इतक्या सकाळी हा कुठे गेला होता? जिमला तर वाटत नव्हता. रात्रभर इथं नव्हता का? जुईने त्याच्याकडं बघून हसण्याचा प्रयत्न केला. Hey Jaan, how are you my princess? Is it hurting? त्याने जुईच्या डोक्यावरच्या पट्टीवर हात ठेवून विचारलं. त्यालाही माहिती होतं ती कशी असेल, तरीही तो विचारत होता. मी ठीक आहे आणि आता दुखत पण नाही, जुईने नजर चोरत उत्तर दिलं. आज तिला त्याच्याशी नजर मिळवूनसुद्धा सहन होत नव्हतं. कदाचित त्याच्या नजरेत नको ते बघायला भेटेल आणि मग आपण पूर्ण तुटून जाऊ असं वाटत होतं. Jaan, do you feel hungry? I am hungry. मी इथंच नाश्ता मागवतो, ओके? अविनाशने विचारलं. तिने होकार दिला. तो एवढा शांत का असू शकतो? तिला आश्चर्य वाटत होतं. कालपासून जे झालं त्यात तो तिची साथ देत होता. खरंच केवढा ट्रस्ट आहे त्याचा माझ्यावर. नाही तर त्याच्या जागी कोणी असतं तर कधीच आपल्याला त्याच्या लाईफमधून हाकलून लावलं असतं. पण तरीही तो दाखवत नसला तरी मनातून तो किती दुःखी असेल हे तो फील करू शकत होता. कदाचित रात्रभर याच्या भावना कुठे ना कुठे निघाले असणारच, कदाचित स्टडी रूममध्ये, आणि म्हणून तिला स्वतःचा तिरस्कार वाटत होता. तिला रडावंसं वाटत होतं, पण ती जीवाच्या आकांताने अश्रू अडवण्याचा प्रयत्न करत होती. त्याच रागातील तिची साडी हाताने घट्ट पकडली होती. जान, गेट अप. तो तिचा हात पकडून तिला उठवत बोलला. तशी तिने हातांची पकड सोडली आणि दुसरीकडे तोंड करून बसली. Jaan, I am really sorry baby, Avinash तिचा चेहरा स्वतःकडे वळवत बोलला. आता मात्र तिने थोडं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. That night तू खूप टल्ली झालेली and I could not control, so आपल्यात जे नको ते झालं and no result is this, Avinash दिलगिरी व्यक्त करत बोलला आणि जुई शॉकमध्ये त्याच्याकडे बघू लागली. काय बोलला तुम्ही? तिने न समजून विचारलं. जान, आपल्याला बेबी होणार आहे, सो आता काळजी घ्यायला हवी, अविनाश तिच्या गालाला हलकंच पीक करत बोलला. बेबी? आपलं? तिने अविश्वासाने विचारलं. हो, आपलं. तू प्रेग्नंट आहेस. त्या दिवशी मी तुला सांगितलं नाही, त्यामुळे तुला कळलं नाही. पण आता तू प्रेग्नंट आहेस तर तुला माहिती हवं की हे बेबी आपलंच आहे, तो किंचित हसत म्हणाला आणि तिचे डोळे मोठे झाले. सॉरी जान, खाऊन घे प्लीज. मी तुला सांगायला हवं होतं. I know, Avinash विनवणी करत बोलला. आज त्याला पहिल्यांदा विनवणी करताना बघत होती, तेही फक्त तिच्यासाठी. तिला हृदयात वेदना जाणवली. अविनाश, कसे आहात तुम्ही? आजपर्यंत मनात तुमच्यासाठी फक्त प्रेम होतं, पण आज रिस्पेक्ट पण आलाय. खरंच माझ्यासाठी किती खोटं बोलताय तुम्ही? माझ्यासोबत काही चुकीचं करणार नाही याची मला खात्री आहे, विश्वास आहे तेवढा.
फाईन. ती म्हणाली. ती इतक्या लवकर मान्य करेल असं त्याला वाटलं नव्हतं. पण ती त्याच्यावर खूप प्रेम करते हे माहिती होतं. म्हणून त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिच्यासमोर हातात घास पकडला. तिने त्याच्या डोळ्यात बघत त्याच्या हातून घास तोंडात घेतला. मिले हो तुम हमको बडे नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से, तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके. ती खाता खाता एक तिच्याकडे बघत होती. खरंच होतं, असा जोडीदार मिळायला नशीबच लागतं. कदाचित साता जन्माचं पुण्य. तुम्ही पण खा. तिने ताटातून घास घेऊन त्याला पण भरवला. कारण त्याने पण काहीच खाल्लं नसेल हे तिला माहिती होतं. त्याने हसून तिच्याकडे पाहिलं. जानू, ज्यूस. अविनाशने ग्लास तिच्यासमोर पकडला. अविनाश, मी हे उठल्यावर पिऊन टाकेन, प्लीज. ज्यूसकडे कटाक्ष टाकत म्हणाली. ओके. अविनाशने पण जास्त फोर्स केला नाही. नाश्ता झाल्यावर जुई बेडवर बसली. त्याने तिला लगेच मेडिसिन दिलं. पण तिने मेडिसिन घ्यायच्या ऐवजी त्याच्या मिठीत शिरली आणि पण तिला दोन्ही हातांनी कुशीत घेतलं. जुईने पाणावलेल्या डोळ्यांनी हलकेच पुसले. त्याला कळलं तर वाईट वाटेल म्हणून ती काही वेळ त्याच्या कुशीत तशीच डोळे मिटून बसली. जान, मेडिसिन. तुला आरामाची गरज आहे. त्याचा आवाज आला तसं ती त्याच्यापासून बाजूला झाली. तिने त्याने दिलेले मेडिसिन तोंडात टाकले आणि बेडवर पडली. अविनाश काही वेळ तिथेच थांबला आणि नंतर बाहेर आला. तो बाहेर जाताच ते जुई ताडकन उठली आणि तिने तोंडातली मेडिसिन बाहेर काढून फेकली. मग थोडं पाणी पिऊन तोंड साफ केलं. I am sorry Avinash. मला माहिती आहे तुम्ही आतून खूप तुटला आहात. तरीही तुमचा माझ्यावर ट्रस्ट बघून खरंच मला स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटतोय. आयुष्यात तुमच्यावर प्रेम करणं हे सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. कारण खरंच तुम्ही जगावेगळे आणि परफेक्ट आहात. पण मी तुम्हाला खूप त्रास देते, I know. म्हणून आता थोडा त्रास मी स्वतःला पण करून घेईन. जुई डोळ्यातले अश्रू पुसत बडबडली आणि तिने ड्रॉवरमधून कात्री बाहेर काढली. अविनाश, आजपर्यंत जेव्हा जेव्हा मी तुम्हाला माझ्या हृदयापासून हाक मारली तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्याजवळ आला. आज पण याल ना? वेडेपणा करते पण समजून घ्या. जुईने एक दीर्घ श्वास घेतला आणि कात्री ओपन करून त्याच्या एका बाजूने तिच्या डाव्या हाताच्या मनगटावर जोरात वार केला. आहा! तिने वेदना तशीच रोखून धरली. पण हातातील कात्री मात्र खाली पडली. आता तिच्या डाव्या हाताच्या मनगटातून एक एक रक्ताचा थेंब खाली जमिनीवर टिपकत होता. अविनाश, प्लीज सेव्ह मी. तिने डोळे गच्च मिटून त्याला साद घातली. त्याचवेळी इकडे स्टडी रूममध्ये अविनाश सिगारेटवर सिगारेट पित होता. पण त्याचं मन शांत होत नव्हतं. तो जोरजोरात सिगारेटची चुरून बाहेर सोडत होता आणि सिगारेट संपली की ती जोरात फेकून देत होता आणि दुसरी घेत होता. कालपासून त्याने एवढी तोडफोड केली होती की पूर्ण स्टडी रूम वेगवेगळ्या तुटक्या वस्तूंनी भरली होती. त्याने त्याचा राग प्रत्येक वस्तूवर काढला होता. अगदी मोठ्या LCD टीव्हीचे सुद्धा हाल हाल झालेले. सकाळी नोकरांनी साफ करून आता पुन्हा त्याने तिथं नव्याने वस्तू फोडल्या होत्या.
आता तिथं एखाद्याला आतमध्ये जायला सुद्धा जागा राहिली नव्हती. त्याचं मन खूप जास्त बेचैन झालं होतं. काल रात्रभर विचार करून सकाळी तो जुईशी खोटं बोलला होता. कारण त्याला असं वाटत होतं की जे कार्तिकीसोबत झालं तेच जुईसोबत झालं असावं. पण कोणी केलं ते कळत नव्हतं. त्यांनी कालच त्याच्या सगळ्या माणसांना कामाला लावलं होतं. तिच्यासोबत गेल्या 8 महिन्यात कोणी काही वाईट केलं का ते जाणून घेण्यासाठी तो उतावळा झालेला. त्याचा त्या व्यक्तीबद्दल असलेला राग त्यांना सणसणून वाहत होता. समोर आला तर डायरेक्ट गोळी घालेल अशी अवस्था त्याची झालेली. Jaan, don't worry, I trust you. Jaan, I love you. Jeet, कार्तिकीसोबत झालं ते तुझ्यासोबत नाही होऊ देणार. प्रॉमिस. अविनाश स्वतःलाच प्रॉमिस करत होता. कालपासून विचार करून करून त्याचं डोकं सुन्न होत होतं आणि त्याचवेळी त्याला त्याच्या हृदयात जास्त चलबिचल जाणवू लागली. अगदी कोणीतरी जीवाच्या आकांताने आणि त्याला मदतीसाठी बोलवतं असं जाणवलं आणि त्याच्या तोंडून तिचं नाव बाहेर पडलं, जान. त्याने पटकन हातातली सिगारेट खाली फेकून दिली. She is all right. त्याच्या मनात अस्वस्थ आठवण आली. आपण तिला एकटं सोडायला नको होतं. तिला जर आपण सांगितलेलं पटत नसेल तर? कार्तिकीसारखं ती पण? विचारानेच त्याला धडकी भरली. तो लगेच तिथून पळतच बाहेर आला आणि स्वतःच्या रूमकडे जाऊ लागला. अविनाश, काय झालं? त्याला पळताना बघून मिसेस देसाईने विचारलं. पण त्याने ऐकलंच नाही. आता त्याला फक्त ती दिसत होती आणि ती ठीक असावी हीच अपेक्षा तो करत होता. आणि पळतच जोरात रूमचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये आला. जान, त्याने हाक मारली आणि बेडकडे पाहिलं. बेडवर अस्ताव्यस्त पडलेली. त्याच्या काळजाचा ठोका चुकला आणि पुढे येऊन पाहिलं आणि आता त्याच्या पायाखालची जमीनच निघून गेली असं त्याला वाटलं. कारण तिच्या एका हातातून रक्त खाली पडत होतं आणि ते जमिनीवर पडून त्याचं मोठं एक रिंगण तयार झालं होतं. आणि पटकन तिला कुशीत घेतलं. जान, जान, गेट अप. एका हाताने तिच्या मनगटावर रुमाल बांधत तो तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. पण ती बेहोश होती. आत्ता तर तो इतका जास्त पॅनिक झालेला की त्याचे पण हात थरथर कापत होते. त्याने तसेच उचलून घेतलं आणि पळतच बाहेर आला. मिसेस देसाई अजून कॉरिडॉरमध्येच होत्या. त्यांनी अविनाशला जुईला घेऊन पळताना पाहिलं आणि त्यांचे डोळे मोठे झाले. त्या काही बोलण्याआतच तो त्यांना क्रॉस करून निघून गेला होता. त्याने तिला गाडीत टाकलं आणि गाडी स्टार्ट केली. त्याच्या गाडीचा स्पीड आता ऑलिम्पिकच्या रेसला मॅच करत होता. जान, डोंट वरी, मी तुला वाचवेन. अविनाश तिच्याकडे काळजीने नजर टाकत बोलला होता. थोड्याच वेळात त्याची गाडी अदितीच्या हॉस्पिटलसमोर थांबली. त्याने अगोदरच आदित्यला मेसेज करून ठेवला होता. त्यामुळे आदित्य बाहेरच त्याची वाट बघत होता.
अविनाशची गाडी दिसताच तो पुढे आला. त्याने दरवाजा उघडला आणि जुईचा हात पाहिला. आदित्य? अविनाशने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. यावेळी त्याच्या नजरेत फक्त काळजी दिसत होती. ठीक आहे, काळजी करू नको. आपण आतमध्ये नेऊया, आदित्य म्हणाला. अविनाशने लगेच तिला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. तिने असं का केलं? आदित्यने तिला सलाईन लावत विचारलं. अविनाश अस्वस्थपणे खाली मान घालून बसला होता. त्याची एकटक नजर तिच्यावर स्थिरावली होती. आदित्यने तिच्या हाताला बँडेज केलं आणि अविनाशचा हात घट्ट पकडला तसं अविनाश थोडा स्थिर झाला. त्याने आदित्यकडे पाहिलं. She is alright, Aditya बोलला. अविनाशने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला. Thanks Avinash. जुईच्या केसातून हात फिरवला तसंच तिची चुळबुळ झाली आणि तिने हळूवार डोळे उघडले. समोर आदित्यचं पोपटासारखं नाक पाहून तिने नजर फिरवली तर बाजूलाच अविनाश बसला होता. त्याच्या डोळ्यात वेदना स्पष्ट दिसत होती. तिला पुन्हा एकदा कोणीतरी वार केल्यासारखं वाटलं. हो, हिला जाग लगेच आली, आदित्य तिला शुद्धीवर आलेलं पाहून म्हणाला. अविनाशने तिने अविनाशला हाक मारली. जान, आराम कर. आपण नंतर बोलू. खरं तर यावेळी त्याला तिचा राग आलेला. पण ही वेळ नव्हती राग व्यक्त करायची. नो, आत्ताच मला हवंय, जुई थोडा हट्ट करत बोलली. काय? अविनाशने गोंधळून विचारलं. शुद्धीवर आल्यावर ती एकदम नॉर्मल का वागत होती? अविनाशला थोडं वेगळं वाटलं. बेबी बघायचं आहे आपलं, ती प्रेमाने त्याचा हात हातात घेत म्हणाली आणि अविनाश शॉक झाला. आपलं बाळ? अविनाशने गोंधळून भुवया वर करून विचारलं. हा, तुम्ही बोलला होता ना आपलं बेबी, जुई एकदम इनोसंट फेस करत म्हणाली. राईट, अविनाश गडबडून म्हणाला. पण मनात मात्र तो खूप जास्त जलस झाला. रागात नकळत त्याच्यामुळे हातांच्या बोटे आवळल्या गेल्या आणि त्याचवेळी Why did she to commit suicide? अविनाशच्या मनात सगळ्यात मोठा प्रश्न पडला. कारण आत्ता जर ती बोलते की आपलं बेबी, तर मग तिचा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. मग अशा परिस्थितीत तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला? तो पूर्ण गोंधळून गेला होता. बेबी? You mean तुम्ही पॅरेंट्स होणार आहात? So my god, congratulations bro, Aditya अविनाशच्या खांद्यावर हात ठेवत बोलला तसं अविनाश भानावर आला. अविनाश, यांना सांगा ना सोनोग्राफी करायला. मला बघायचं आहे, जुई त्याच्याकडे बघून प्रेमाने बोलली. येस फाईन, अविनाश बोलला आणि त्यांनी आदित्यकडे इशारा केला. ओके, इथून दोन केबिन सोडून सोनोग्राफीची लॅब आहे. तिथे जाऊया आपण, आदित्य बोलला. नो, ती मशीन इथे आण. तिला रेस्ट करू दे, अविनाश म्हणाला आणि आदित्यने डोळे मोठे करून अविनाशकडे पाहिलं. व्हॉट? त्या मशीनला व्हील्स असतील. तुला फक्त पुश करावं लागेल, अविनाश वैतागून बोलला. आदित्यने तोंड वाकडं करून डोळे गोल गोल फिरवले. तो जाताच अविनाशने जुईचा हात पकडला. जान, Why did you do this? अविनाशने थोडं रागात तिला विचारलं. पण जास्त राग मात्र तो कंट्रोल करत होता. माहीत नाही काय झालेलं. थोडी डिप्रेशनमध्ये गेले होते. तुमच्या मॉम डॅडी काय विचार करत असतील म्हणून. जुई तोंड बारीक करून बोलली. जगाचा विचार करू नको तू. फक्त माझा विचार कर. हे सगळं हृदयाला झटका आल्यासारखं होतं. पुन्हा असं करू नको. अविनाश जुईचा हात हातात दाबून बोलला. त्याच्या पवित्र भावना तिच्या काळजापर्यंत जात होत्या. तिला वाईट वाटलं. तिच्या डोळ्यातून पाणी आलं. Don't cry. तो तिचे अश्रू पुसत बोलला. आणि त्याचवेळी आदित्य सोनोग्राफी मशीन ढकलत तिथे घेऊन आला. त्याच्यासोबत आलेले दोन पिऊन बाकीचे साहित्य आणि मॉनिटर घेऊन आले. ओन्ली बाबा. आदित्य दम खात म्हणाला. आत्ता तिला तपास अविनाश. हो हो करतोय. आदित्य सेटअप लावत म्हणाला. एक मिनिट आदित्य, तुला माहिती आहे का सोनोग्राफी कशी करतात? अविनाशने विचारलं. आणि आदित्यने रागात डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहिलं. गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ मेडिकलमधून डिग्री घेतली आहे. फुकट मिळत नाही. आदित्य नकारार्थी मान हलवत म्हणाला आणि जुईजवळ आला. तुझं तूच खा, थोडं बाहेर. आदित्यने अविनाशकडे पाहिलं. नाही, मी इथंच थांबणार. अविनाश ठामपणे म्हणाला. हा इथे असताना याच्याच बायकोला हात लावायचं म्हणजे. मारे ना. आदित्यने डोक्याला हात लावला. मग लक्षात ठेव मी डॉक्टर आहे. आदित्य उसना भाव खात म्हणाला. तुझ्याकडे नर्स असेल ना? अविनाश म्हणाला. अरेच्चा, मी विसरलोच होतो. वेट. आदित्यने लगेच तिथल्या एका नर्सला बोलवलं. जुई थोडं वैतागून त्या दोघांना बघत होती. कधी त्यांचं संपेलची वाट बघत होती. थोड्याच वेळात नर्स आली. जुईची साडी थोडी खाली करून त्यावर काहीतरी लावलं आणि मग मशीन ठेवलं. तसं स्क्रीनवर चित्र दिसू लागलं. अविनाशने लगेच दुसरीकडे पाहिलं. कितीही प्रेम करत असला तरी मनात थोडंफार या सगळ्याचा राग होताच. आणि त्याला त्या बाळात काहीच इंटरेस्ट नव्हता. त्याच्यासाठी फक्त जुई इम्पॉर्टंट होती आणि तिच्यासाठी तो तिथं होता. नाहीतर कधीच तो तिथून गेला असता. बाळ कुठे आहे? जुईच्या आवाजाने अविनाशने स्वतःला सावरलं आणि स्क्रीनकडे पाहिलं. आदित्य डोक्याला एक बोट लावत गोंधळत स्क्रीनकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर विचित्र भाव होते. आदित्य, बाळ कुठे आहे? आता अविनाशने विचारलं तसं आदित्यने गडबडून एकदा जुईकडे तर एकदा अविनाशकडे पाहिलं. तुम्ही दोघांनी टेस्ट केली होती का? आदित्यने विचारलं. हो, कालच केली होती. जुईने उत्तर दिलं. आदित्य आता जास्तच गोंधळला कारण त्याला पुढच्या स्क्रीनवर बेबीचा नामोनिशाण दिसत नव्हता. त्याने अविनाशकडे पाहिलं. अविनाश स्क्रीनकडे बघत होता. आत्ता आदित्यला भीती वाटू लागली. आईला ही मशीन खराब झाली की काय? की माझी डिग्री गेली? आदित्यने टेन्शनमध्ये टेबलवरचा ग्लास उचलला आणि गटागट पाणी पिऊन टाकलं. सांगा ना. जुईने पुन्हा एकदा विचारलं. ॲक्च्युली मला वाटतं तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. कारण ही प्रेग्नंट नाहीये. आदित्य घाबरत आणि अविनाशपासून दोन पावलं दूर होत बोलला. वेट. अविनाशने कुठून आश्चर्याने विचारलं. हां, म्हणजे ही सोनोग्राफी आहे. हाच एकमेव मार्ग आहे ज्याने 100% प्रेग्नन्सी कन्फर्म केली जाते. I am sorry, पण कदाचित तुम्ही जी टेस्ट केली त्याचा रिझल्ट चुकीचे आहेत. आदित्य आणखी मागे पाऊल टाकत बोलला, कारण अविनाश चेहऱ्यावर क्षणात एक्सप्रेशन बदलत होते. Are you 100% तुला खात्री आहे? अविनाशने आनंदाने विचारले. येस, माझ्याकडे डिग्री आहे गव्हर्नमेंट कॉलेजची, आई शपथ. आदित्य भीतीचा आवंढा गिळत म्हणाला. अविनाश पटकन पुढे झाला तसं, ए Avinash, it's my hospital, don't hit me यार. आदित्य चेहऱ्यापुढे हात ठेवत बोलला. पण त्याचवेळी अविनाशने त्याला मिठी मारली. आदित्य थोडा चकित झाला. त्याला वाटलं कदाचित अविनाशला जास्त दुःख झालं. पण धन्यवाद, तू तर माझं आयुष्य बदलवलं. अविनाश इमोशनल होत बोलला आणि आदित्य डबल शॉक झाला. अविनाश thanks बोलतोय? खरं, आणि तेही एखाद्या बॅड न्यूजसाठी? हा ठीक आहे ना? आदित्यने गोंधळून जुईकडे पाहिलं. ती गालात हसत समाधानाने अविनाशकडे बघत होती. तिच्या डोळ्यातून आलेले अश्रू अजूनही गालावर दिसत होते. पण ते अश्रू दुःखाचे नव्हते तर समाधानाचे होते हे ओळखून येत होतं. आदित्य जास्तच गोंधळला. अविनाश. आदित्यने हाक मारली तसं अविनाश बाजूला झाला. त्याला पाहून आदित्यला विश्वास बसत नव्हता, कारण अविनाश आज चक्क इमोशनल झालेला. आदित्यने डोळे उघडझाप करून पाहिलं, पण खरंच अविनाशच्या चेहऱ्यावर भावना होत्या, त्याही दुःखातून आनंद झाल्याच्या. आधी तिथे पूर्ण चक्रावला. अविनाश मात्र लगेच जवळ गेला आणि त्याने तिच्या डोक्यावर ओठ टेकवले. सगळं काही ठीक होईल. तो तिच्या गालाला हात लावून हसून बोलला. मिस्टर सनकी सायको विसरले वाटतं की हे जे खोटं खोटं बाळ होतं ते माझ्यावरच्या प्रेमात त्यांचंच आहे म्हणून त्यांनी पटवून दिलं होतं. जुई गालात हसत त्याच्याकडे बघत होती. त्याच्या चेहऱ्यावर लहान मुलाला जग जिंकल्याचा आनंद व्हावा असा आनंद दिसत होता. तेवढ्यात त्याला काहीतरी आठवलं आणि तो आदित्यकडे गेला. आदित्य, जान फिलिंग डेज अँड तिला उलटी पण येत होती. त्यांनाही चेक कर. अविनाश बोलला. हो. आदित्य बोलला आणि त्याने जुईला चेक केलं. ती एकदम ठणठणीत आहे. आदित्य चेक करून झाल्यावर बोलला. ओके, तिचं रक्त चेकिंगसाठी घे. अविनाश विचार करत बोलला. इथे डॉक्टर कोण आहे? आदित्यने तोंड बारीक करून होकारार्थी मान हलवली आणि त्यांनी नर्सला इशारा केला. नर्स लगेच एक खाली इंजेक्शन घेऊन आली. ते बघून जुईचं तोंड वाकडं झालं. तिला इंजेक्शन आवडत नव्हतं. रिलॅक्स. अविनाश तिचं लक्ष वेधून घेत म्हणाला आणि त्याचवेळी आदित्यने तिच्या हातात इंजेक्शन खुपसून रक्त ओढून काढलं. रिपोर्ट्स उद्या येतील. ब्लड घेऊन झाल्यावर आदित्य म्हणाला. अविनाशने जुईच्या केसातून हात फिरवला तसं तिने डोळे उघडले.
डन. अविनाश हसत म्हणाला. Aditya, I shall give you a big party. Avinash आदित्यकडे बघत बोलला. I am waiting. Aditya डोळे मिचकत होत म्हणाला. मग तिथून अविनाशने जुईचा हात पकडला आणि बाहेर आला. थोड्याच वेळात दोघंपण गाडीमध्ये होते. अविनाशने गाडी सुरू केली. जुईने त्याच्याकडे पाहिलं. कालपासून पडलेला त्याचा चेहरा पुन्हा एकदा तेजाने उजळून निघाला होता. पुन्हा एकदा पहिलावाला कॉन्फिडंट आणि ॲरोगंट अविनाश समोर दिसत होता आणि तिला हाच अविनाशच्या तावडीत होता. नकळत तिच्या गालावर स्मित पसरलं. तिला त्याची थोडी गंमत करावीशी वाटली तसं तिने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि त्याच्याकडे पाहिलं. अविनाश, त्या रात्री खरंच आपल्यात काही झालेलं का? तिने सिरियस भाव चेहऱ्यावर आणत विचारलं तसं तो गालात हसला. Yes, you had kiss me. तो मिश्कीलपणे एक कटाक्ष तिच्याकडे टाकत बोलला तसं तिचे गाल पटकन लाल झाले. Year you kiss. तो एक बोट स्वतःच्या छातीवर ठेवत बोलला आणि आता जुईचे डोळे मोठे झाले. नकळत तिच्या पोटात गोळा आला ना काही ती खाली मान घालून लाजून म्हणाली. Yes you did. तो गालात हसत म्हणाला. शीट! करायला गेले त्याला बोल्ड आणि याने तर माझीच विकेट घेतली. जुईला आता कुठेतरी तोंड लपवून बसायची इच्छा झालेली. ती गालात हसत बाहेर बघू लागली. अविनाश मात्र तिचा तो गोंधळ आणि तिचं लाजणं बघून एन्जॉय करत होता. काही वेळात गाडी थांबली. तिनं पाहिलं त्याचं घर आलेलं. आता आपल्यात काहीतरी करायला हवं. आताच अविनाशला विश्वासात घ्यायचं. कदाचित नंतर असाच चान्स मिळेल न मिळेल. तिच्या मनाने लगेच पक्कं केलं आणि आता तिने एक एक शब्द जुळवायला सुरुवात केली. जान. अविनाशने हाक मारली आणि सीट बेल्ट काढून तिला मिठीत घेतलं. तिने पण त्याच्या भोवती तिचे नाजूक हात गुंफले. I love you. तो बोलला आणि तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करू लागला. तिचं सर्वांग शहारलं. शरीरावर गोड काटा आला. कोणीतरी खूप गुदगुल्या करत असल्याची फीलिंग येऊ लागली आणि पोटात फुलपाखरं बागडू लागली. त्याला असं कसं किस करणार? तिला हवं असं वाटत होतं. पण ते तिला जास्तच एक्साईट करत होतं. शेवटी तिला सगळं असं होऊ लागलं. अविनाश, इनफ प्लीज. तिकडून त्याच्या छातीत तोंड खुपसून म्हणाली तसं तो गालात हसला आणि त्यांनी तिच्या डोक्यावर शेवटचा किस केला. I need to go office now. कालपासून काहीच पाहिलं नाही. तो हळुवार तिच्या रेशमी केसांचा सुगंध घेत म्हणाला. ओके, पण मला तुमच्याशी बोलायचं होतं. तिने मान वर करून त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याने मोठ्या प्रेमाने तिचे कपाळावरचे छोटे छोटे केस मागे केले आणि डोळ्यांनीच बोला म्हणून इशारा केला. अविनाश, माझ्यावर तुम्ही जो विश्वास दाखवला त्यासाठी thank you so much. Jui पाणावलेल्या डोळ्यांनी बोलली. तुझ्या डोळ्यात मोठी पाण्याची टाकी आहे का? त्याने हसून तिचे डोळे पुसत विचारलं. ती पण लगेच गालात हसली. मी खूप लकी आहे की तुम्ही माझ्या लाईफमध्ये आहात. जुई त्याचा हात हातात घेऊन म्हणाली. रिअली? त्याने भुवया वर करून विचारलं. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.